नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजेश कृपाशंकर मिश्रा यांनी प्रचारात आघाडी घेत आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कैलाश टेकडी, तानाजीनगर, कवाडेनगर येथे सायंकाळी सात वाजता संवाद दौरा व सभा संपन्न झाली. यावेळी मतदारांनी आमच्या परिसरात प्रचार चिन्ह प्रेशर कुकरला सर्वाधिक मतदान पडणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी पुरुष मतदारासमवेत महिला मतदारही मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
कुकर आणि ती निशाणी आपली आहे कुकर, आहे की नाही? कमी वेळेत वो है ना, बोलते ना, जो बीबी से करे प्यार वो कुकर से क्यों करे इनकार. अरे भाऊ, गलत बोल रहा है मैं? देखो, ये भी सही बात बोल रहे. अरे, इनको प्यार है, इसमें कोई दो मत नहीं है. आज मी तुमच्याकडे यासाठी आलो की मला मतदान करा. माझी निशाणी आहे कुकर, अकरा नंबर बटन आहे. म्हणजे आता तुम्हाला असं वाटणार की बा राजेश मिश्रा आले, त्यांनी मतदान मागितलं, तर आम्ही याला मतदान कसं काय करायचं? हा कधी आलाच नाही इकडे. अरे आला असता तर आम्हाला भेटला नाही होते ना, डोक्यामध्ये येते.